मी आता नाईक कंपनीच्या इथे आहे. अजूनसुद्धा बघितलं तर पाण्याची पातळी धोकादायक स्थितीमध्येच आहे. पूर्ण जे वाशिष्ठी नदीचं पाणी आहे ते पूर्ण ह्या मच्छी मार्केटमध्ये उलटलं आहे. साधारण तुम्हाला हे गाळे दिसते इथं कोकण मेडिकल, इथपर्यंत हे पाणी आलेलं आहे. आणि समोर बघितलं तर ब्रिज आहे, त्या ब्रिजला पाणी टच झालं आहे. पावसाने विश्रांती घेतल्यामुळे बऱ्यापैकी पाणी ओसरलं, कारण की वरपर्यंत गेलं होतं मच्छी मार्केटपर्यंत, पण आता पाणी ओसरल्यामुळे थोडं लेवल कमी झालं आहे. पण अजूनसुद्धा आपण बघितलं तर ब्रिजला पूर्ण पाणी टेकलेलं आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे इथले जे गाळ आहे त्याच्यामध्ये पाणी शिरलं होतं. इथं माताजी स्टील म्हणून दुकान आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी शिरलं होतं. त्यानंतर चिखलसुद्धा आतमध्ये गेला होता, ते साफसफाई करायचं काम करत आहेत. आणि आपण बघितलं तर अजूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वाशिष्ठी नदीला पाणी आहे. आपण बघितलं तर एक बाईकवाल्याने त्या पाण्यामध्ये आपली गाडी टाकलेली आहे. पण पूर्ण जे हे पाणी दिसते तुम्हाला, हे वाशिष्ठी नदीचं बाहेर उलटलेलं आहे नाईक कंपनीच्या इथं. बरेचसे जे नागरिक आहेत त्या पाण्यातूनच आपले बाईक वगैरे घेऊन येतात. पुढचा ब्रिज आहे, आपण ब्रिज बघितलं तर ब्रिजवरून पाणी जात नाही आहे, पण ब्रिजला पूर्ण पाणी टच झालं आहे. मोठ्या प्रमाणावरती अजूनसुद्धा वाशिष्ठी नदीचा प्रवाह आपल्याला पाहायला मिळतो. आणि साधारण इकडे पाणी बघितलं तर बऱ्यापैकी पाणी आहे, पण इथून थोडं जाताना काळजी घ्यावी लागते, कारण की मध्ये खड्डा वगैरे असेल तर लक्षात येत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अजूनसुद्धा वाशिष्ठी नदीला पाणी पाहायला मिळतं आहे. पावसाचा जोर कमी झाला आहे, पाऊस नाही आहे. आता बघितलं सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नदीला आपल्याला पाणी पाहायला मिळतं आहे. तुम्हाला इथून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, इथे ब्रिजला पूर्ण पाणी टच झालं आहे. आणि इकडचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जो नदीचा काठ आहे तो काठावरचं पाणी उलटून पूर्ण या परिसरामध्ये घुसलं आहे. बरेचसे बाईकवाले या ठिकाणावरनं ये जा करताय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अजूनसुद्धा वाशिष्ठी नदीचा प्रवाह आपल्याला पाहायला मिळतो. इकडे बघितलं तर साधारणवरती जे माताजी स्टील आहे तिथपर्यंत पाणी गेलेलं आहे. आणि इथं थोडा खड्ड्याचा भाग असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी तसंच साचून राहिलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाणी पाहायला मिळतं. दोन्ही तीराला टेकलेलं आहे पाणी. आणि ह्या साईडला आपण बघितलं तर दोन्ही तीराला पाणी टेकलेलं आहे आणि ब्रिजला सुद्धा पाणी टेकलेलं आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतली आहे. चिपळूणमध्ये सकाळपासून पाऊस नाही आहे, पूर्ण उजाडलं आहे. व्यवस्थित नॉर्मल सर्व व्यवस्थित चिपळूणकरांचं दिनचर्या चालू आहे. पण अजूनसुद्धा तुम्ही नाईक कंपनीच्या इथे बघितलं तर अजूनसुद्धा वरती पाणी उलटलेलंच आहे. नाईक कंपनीच्या इथं आपल्याला जवळजवळ साधारण गुडघ्याच्या खाली पाणी पाहायला मिळतं आहे.